नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ मे रोजी मॉस्को येथे होणाऱ्या रशियाच्या विजय दिनाच्या समारंभाला उपस्थित राहणार नाहीयेत असे क्रेमलिनच्या प्रवक्त्यांनी काल सांगितले. तर पंतप्रधानांच्या या निर्णयामागील कारण रशियन अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं नसलं तरी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या सुरक्षा परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर राहायला कधी जाणार असा प्रश्न विरोधक उपस्थित करत होते. त्यातच आता काल देवेंद्र फडणवीस यांनी अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत वर्षा बंगल्यावर गृहप्रवेश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून वर्षा बंगल्यावरील गृहप्रवेशाचे फोटो शेअर केले. केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्यानंतर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. दरम्यान या निर्णयामागे कोणताही कृतीबद्ध आराखडा नसल्यानं राहुल गांधी यांनी केव्हापासून जातीय जनगणना करणार आणि निधीची तरतूद केव्हा करणार अशी विचारणा केली आहे. प्रवरानगर येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात सादर झालेल्या चौकशी अहवालानंतर या प्रकरणात कोणताही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल होत नसल्याचा निष्कर्ष दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे दिल्यामुळे आम्हाला कोणतीही चिंता नाहीये. आमच्या दृष्टीने हे प्रकरण संपलंय. नव्यानं पुन्हा चौकशी होणार असली तर आम्ही त्याला सामोरं जाण्याची आमची तयारी असल्याची भूमिका जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटील हे जर शिवसेना शिंदे पक्षात येणार असतील तर त्यांच्यासाठी आमची दारे कायम खुली आहेत असे प्रतिपादन खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. तर पैलवान पाटील हे चांगले कार्यकर्ते आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सामान्य कार्यकर्त्याला वेळ देणारे नेते आहेत, कुणीही त्यांच्याशी संपर्क साधू शकतो असं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला व बाल विकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुण्यात पकडलेल्या अठ्ठावीस लाखांच्या बनावट नोटांचा पुरवठा परराज्यातून झाल्याची माहिती तपासात मिळाली. परराज्यातील टोळीनं देशभरात बनावट नोटा छापून वितरित केल्याचा संशय. या टोळीच्या मुख्य सूत्रधारांपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांकडून तपास करण्यात येतोय. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर अमेरिकेने कठोर भूमिका घेत अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पाकच्या पंतप्रधानांशी चर्चा झाली आहे. यावेळी पहलगाम हल्ल्याचा पाकिस्तानने निषेध करावा असं अमेरिकेने पाकिस्तानला म्हटलंय. तसेच दोषींवर कारवाई करण्यासाठी पाकिस्तानने मदत करावी असं अमेरिकेने पाकिस्तानला सांगितलंय.
बांगलादेशच्या ढाका उच्च न्यायालयानं बुधवारी तुरुंगात असलेले हिंदू संत चिन्मय कृष्णदास यांना जामीन मंजूर केलाय. चिन्मय दास गेल्या पाच महिन्यांपासून देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात आहेत. चिन्मय यांचे वकील अपूर्व कुमार भट्टाचार्य यांनी तेवीस एप्रिल रोजी उच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. श्रेयस अय्यर आणि प्रभसिमरन सिंग यांच्या अर्धशतकांसह युजवेंद्र चहलच्या हॅट्रिकमुळे पंजाब किंग्सने चेन्नई सुपर किंग्सवर चार गडी राखून विजय मिळवलाय. तर या पराभवामुळे पाच वेळा विजेता चेन्नई सुपर किंग्स आता प्ले ऑफच्या शर्यतीतून बाहेर पडलाय. अठराव्या हंगामात चेन्नईनं आतापर्यंत दहा पैकी फक्त दोन सामने जिंकले. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.